वरवीच्या पिठातून विषबाधा, माण खटावमध्ये हाहाकार, भक्तांच्या थाळीत विष घालणाऱ्या दुकानदारांवर कारवाईची मागणी. पाहूया सविस्तर बातमी. नवरात्रीच्या पवित्र काळात भक्तांच्या जीवाशी खेळणाऱ्या बेफिकीर दुकानदारांमुळे विषबाधेच्या प्रकाराने खटाव आणि माण तालुक्यात अक्षरशः धुमाकूळच घातलाय. उपवासासाठी मोठ्या प्रमाणावर विक्री झालेले वरवीचे पीठ दूषित निघाल्याने गावोगावी नागरिक विषबाधेच्या विळख्यात सापडले आहेत. उलटी, मळमळ, अंग थरथरणे, थकवा, चक्कर अशी गंभीर लक्षणे दिसत असून अनेकांना दवाखान्याचा रस्ता धरावा लागला आहे. वडूज येथील अरिहंत ट्रेडर्स, वैभव ट्रेडर्स आणि साई बाजार या दुकानातून स्थानिकरित्या बनवले गेलेले हे पीठ खटाव आणि माण तालुक्यातील गावागावातील विविध दुकानांमध्ये पोहोचले. नागरिकांनी ते खरेदी करून शिजवून ते खाल्ले आणि त्यांना लगेचच आजारपणाने घेरले. वडूज येथील डॉक्टर काटकर यांच्या श्रीदत्त हॉस्पिटलमध्ये तब्बल वीस रुग्ण दाखल झाले असून आणखी रुग्ण वाढण्याची शक्यता आहे. मांडवे तालुका खटाव येथे तब्बल अकरा जण रुग्णालयात दाखल झाले. पळशी तालुका खटाव येथे दोन जणांना विषबाधा झाली. एकूण खटाव आणि माण तालुक्यातील दहिवडी, किरकसाल, नरवणे, मार्डी, शिरवली, वाघमोडेवाडी, गोंदवले या ठिकाणच्या लोकांना देखील मोठ्या प्रमाणावर याचा त्रास होत आहे. या घटनेची माहिती मिळताच वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी झाल्या प्रकाराबाबत लेखी स्वरूपात अन्न व औषध प्रशासनाला कळवले आहे. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनीही दुकानदारांना समजपत्र बजावले असून तहसीलदार विकास अहिर आणि बाई माने यांनी प्रत्यक्ष पाहणी करून वस्तुस्थितीची माहिती घेतली. दरम्यान मांडवे गावात कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य पथक रुग्णांची काळजी घेत आहे. दूषित वरवीचं पीठ देऊन भाविकांची श्रद्धा आणि त्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या व्यापाऱ्यांना फक्त समजपत्र देऊन सोडणे उचित ठरणार नाही. नवरात्रात भक्तांच्या थाळीत विष कालवणाऱ्या या व्यापाऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांना धडा शिकवला पाहिजे, नाहीतर आणखी लोकांना भविष्यात त्रास सहन करावा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
परवा दिवशी केली भाकरी वरवीची आणि बटाटा.
त्रास काय झाला तुम्हाला?
ते काही ते निम्म्या रातपासून थंड आणि तापन, चार लिपटी अंगावर घातले तरी थंड राहत नव्हती.
काय खाल्लं होतं?
वरवीची भाकरी.
हां, कुठून आणलेलं वरवी? कुठून आणली होती?
मयूर बाजार.
हां, इथं हॉस्पिटलला कधी आला?
अ, काल काल सकाळी आली दहा वाजता.
संगीता शिवाजी गुरव, बनपुरी. रात्री वडूजमधून साई मॉलमधून पीठ नेलं, वरवीचं पीठ नेलं. नऊ वाजता जेवण केलं आणि दोन तासांनी मला चक्कर यायला लागली आणि उलट्या व्हायला लागल्या. तेव्हापासून तब्येत खराबच आहे. आता थोडा आराम वाटतो. सव्वा बाराला, रात्री सव्वा बाराला. वरवीच्या पिठाची भाकरी केलेली आणि शेंगदाण्याची आमटी केलेली.
खाल्ल्यानंतर किती वेळाने त्रास सुरू झाला?
नंतर दोन तासानं उलट्या आणि म्हणजे अशी चक्कर यायला लागली, घाम यायला लागला.
उलट्याने? बरं.